नमस्कार मंडळी, तुमचं ब्लॉग विथ मंथन या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. तर आज आम्ही जातोय आमच्या बागेत काजू बघायला. चला दाखवतो. हे बघा, मी आणि बाबा जातोय. आता आम्ही आमच्या बागेच्या बाहेर आलोय. आता आम्ही जातोय बागेत. चला आतमध्ये आमच्या काजूची बाग दाखवतो. तर या बघा, ह्या आमच्या अशा काजू आहेत, थोड्याच आहेत बघा. व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा आणि भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.